नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. जूचंद्र. आज मी प्रत्येकाला विनंती करीत आहे की राजकारण नका करू. आपल्या जूचंद्र गावातील क्रिकेट प्रेमींसाठी, क्रिकेट खेळाडूंसाठी हक्काचे ग्राउंड उपलब्ध करूच. आज मी तुमच्यासमोर काही प्ले ग्राउंडबद्दल माहिती उपलब्ध करून देत आहे. त्यात मी त्या प्लेग्राऊंडचे क्षेत्रफळ आणि सर्वे नंबरसुद्धा सांगणार आहे. आता एकच लक्ष, जुचंद्राच्या क्रिकेट प्रेमींसाठी, क्रिकेट खेळाडूंसाठी हक्काचे प्ले ग्राउंड मिळायलाच हवे. वसई विरार शहर महानगरपालिका नगर रचना नियम, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दिलेली माहिती डिसेंबर दोन हजार एकोणीस, दिनांक तीन बारा दोन हजार वीस. बघा, सर्वे नंबर प्लेग्राऊंड जूचंद्र आणि सर्वे नंबर मी सांगतोय बघा. सर्वे नंबर तीनशे चव्वेचाळीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे शेहेचाळीस आणि सर्वे नंबर तीनशे एकोणचाळीस. पहा, क्षेत्रफळ आहे पंधरा हजार सहाशे पंचवीस. बघा, हे तर ग्राउंड आपल्याला मिळायला हवं ना. दुसरं, सर्वे नंबर अठ्ठावीस, सर्वे नंबर बेचाळीस, सर्वे नंबर पंच्याऐंशी, सर्वे नंबर अठ्ठावीस, सर्वे नंबर पासष्ट, सर्वे नंबर बहात्तर, सर्वे नंबर तीनशे एकोणनव्वद आणि क्षेत्रफळ आहे अडतीस हजार चारशे पंच्याण्णव. पहा मित्रांनो, हे ग्राउंड पण आपल्याला मिळायलाच हवं ना. पुन्हा एकदा ऐका, परत ऐका. सर्वे नंबर दोनशे अठ्ठावन्न, सर्वे नंबर तीनशे दहा, सर्वे नंबर दोनशे सत्त्याण्णव आणि क्षेत्रफळ आहे सव्वीस हजार एकशे शहात्तर. पहा, हे ग्राउंड पण आपल्याला मिळायलाच हवं ना, प्ले ग्राउंड. सर्वे नंबर दोनशे चौऱ्याण्णव, सर्वे नंबर तीनशे एकोणतीस, सर्वे नंबर दोनशे त्र्याण्णव, सर्वे नंबर तीनशे पंचवीस, सर्वे नंबर पाचशे त्र्याहत्तर आणि क्षेत्रफळ आहे तेरा हजार एकशे एकसष्ट. बघा, हे ग्राउंडसुद्धा आपल्याला मिळायलाच हवं ना, प्ले ग्राउंड. सर्वे नंबर छत्तीस, सर्वे नंबर त्र्याऐंशी, सर्वे नंबर सहासष्ट, सर्वे नंबर छत्तीस, सर्वे नंबर त्रेपन्न, सर्वे नंबर चाळीस, सर्वे नंबर तीनशे साठ आणि क्षेत्रफळ आहे अकरा हजार पाचशे तेवीस. बघा, हे ग्राउंडसुद्धा आपल्याला मिळायला हवं ना, प्ले ग्राउंड. सर्वे नंबर तीन, सर्वे नंबर शहाऐंशी, सर्वे नंबर छप्पन्न, सर्वे नंबर तेरा, सर्वे नंबर सत्याऐंशी, सर्वे नंबर तीनशे ब्याऐंशी, सर्वे नंबर तीनशे ब्याऐंशी आणि क्षेत्रफळ आहे दोन सत्तावीस हजार तीनशे अठ्ठावीस, सत्तावीस हजार तीनशे अठ्ठावीस क्षेत्रफळ. बघा, हे प्लेग्राऊंडसुद्धा आपल्याला मिळायलाच हवं ना.
सर्वे नंबर दोन, सर्वे नंबर तीन, सर्वे नंबर पाच, सर्वे नंबर दहा, सर्वे नंबर चार आणि क्षेत्रफळ आहे सोळा हजार आठशे बासष्ट. बघा, हे प्लेग्राऊंड आपल्याला मिळायला हवं ना. सर्वे नंबर एकोणीस, सर्वे नंबर बावीस, सर्वे नंबर तेवीस, सर्वे नंबर दोनशे चोवीस, सर्वे नंबर आठ, सर्वे नंबर चोवीस, सर्वे नंबर दोनशे तेवीस आणि क्षेत्रफळ आहे चोवीस हजार तीनशे तीन. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळायला हवं ना. सर्वे नंबर तीनशे चव्वेचाळीस, सर्वे नंबर तीनशे पंचेचाळीस, सर्वे नंबर तीनशे सेहेचाळीस, सर्वे नंबर तीनशे एकोणचाळीस आणि क्षेत्रफळ आहे पंधरा हजार सहाशे पंचवीस. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळायला हवं ना. सर्वे नंबर अठ्ठावीस, सर्वे नंबर बेचाळीस, सर्वे नंबर पंच्याऐंशी, सर्वे नंबर अठ्ठावीस, सर्वे नंबर पासष्ट, सर्वे नंबर बहात्तर, सर्वे नंबर तीनशे एकोणनव्वद आणि क्षेत्रफळ आहे अडतीस हजार चारशे पंच्याण्णव. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळायला हवं ना. सर्वे नंबर दोनशे अठ्ठावन्न, सर्वे नंबर तीनशे दहा, सर्वे नंबर दोनशे सत्त्याण्णव आणि क्षेत्रफळ आहे सव्वीस हजार एकशे शहात्तर. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळायला हवं ना. सर्वे नंबर दोनशे चौऱ्याण्णव, सर्वे नंबर तीनशे एकोणतीस, सर्वे नंबर दोनशे त्र्याण्णव, सर्वे नंबर तीनशे पंचवीस, सर्वे नंबर पाचशे त्र्याहत्तर आणि क्षेत्रफळ आहे तेरा हजार एकशे एकसष्ट. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळायला हवं ना. सर्वे नंबर छत्तीस, सर्वे नंबर त्र्याऐंशी, सर्वे नंबर सहासष्ट, सर्वे नंबर छत्तीस, सर्वे नंबर त्रेपन्न, सर्वे नंबर चाळीस, सर्वे नंबर तीनशे साठ आणि क्षेत्रफळ आहे अकरा हजार पाचशे तेवीस. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळाला हवं ना. सर्वे नंबर तीन, सर्वे नंबर शहाऐंशी, सर्वे नंबर सहासष्ट, सर्वे नंबर तेरा, सर्वे नंबर सत्त्याऐंशी, सर्वे नंबर नंबर तीनशे ब्याऐंशी आणि क्षेत्रफळ आहे सत्तावीस हजार तीनशे अठ्ठावीस. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळाला हवा ना. सर्वे नंबर दोन, सर्वे नंबर तीन, सर्वे नंबर पाच, सर्वे नंबर दहा, सर्वे नंबर चार आणि क्षेत्रफळ आहे सोळा हजार आठशे बासष्ट. बघा, हे सुद्धा प्लेग्राऊंड आपल्याला मिळाला हवा ना. सर्वे नंबर एकोणीस, सर्वे नंबर बावीस, सर्वे नंबर तेवीस, सर्वे नंबर दोनशे चोवीस, सर्वे नंबर आठ, सर्वे नंबर चोवीस, सर्वे नंबर दोनशे तेवीस आणि क्षेत्रफळ आहे चोवीस हजार तीनशे तीन. बघा मित्रांनो, एवढे स क्षेत्रफळ, एवढे प्लेग्राऊंड आणि एवढे सर्वे नंबर असं असताना सुद्धा आपल्या जूचंद्र गावाला प्ले ग्राउंड नाही, क्रिकेट प्रेमींसाठी, क्रिकेट खेळाडूंसाठी ग्राउंड नाही, एक शोकांतिका आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या गावाला ग्राउंड उपलब्ध करून द्या. खेळाडू खेळतील तरच मोठे होतील, आरोग्य चांगलं राहील. आणि माझी माननीय आमदार हितेंद्रजी ठाकूर आप्पासाहेब यांना विनंती आहे की आपल्या जूचंद्र गावाला एकतरी ग्राउंड, एकतरी प्लेग्राऊंड उपलब्ध करून द्या. आणि आपले सर्वांचे लाडके बेटादादा म्हणजेच माजी सभापती, माजी नगरसेवक कन्हैया बेटा भोईर, आमचा सर्वांचा लाडका बेटा दादा यांना विनंती आहे की आपल्या गावासाठी एकतरी ग्राउंड आपल्याला दादा प्लेग्राऊंड उपलब्ध करून द्या. आणि त्याचप्रमाणे नगरसेवक रमेश गोरखाना साहेब यांना विनंती आहे की आपल्या जूचंद्र गावासाठी एकतरी प्लेग्राऊंड आपल्याला उपलब्ध करून द्या, कारण खेळाडू खेळतील तरच मोठे होतील. आणि गावासाठी ही विनंती मी करतो आहे. बघा, एवढे सर्वे नंबर आहेत, एवढं क्षेत्रफळ आहे. बघा जरा, विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद. आणि मला ह्याच्यामध्ये काही राजकारण नको आहे, काहीच नको आहे राजकारण याच्यामध्ये. आपला गाव कसा मोठा होईल, आपला खेळाडू कसा पुढे जाईल या विचाराचा मी आहे. आणि माझे नेहमी चांगले विचार असतात आणि मी चांगल्या गोष्टीला सपोर्ट करणारा माणूस आहे. धन्यवाद.